हाय हॅलो नमस्कार, मी सुनीता स्वागत करते तुमचं आपल्या परत पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण गुलाबजामुनसारखा मऊ रसरशीत आवळ्याच्या मुरंब्याची रेसिपी पाहणार आहोत. शिवाय आपल्या आरोग्यासाठी बहुगुणी असा हा आवळ्याचा मुरंबा प्रत्येकाने खाल्लाच पाहिजे. हिवाळा सुरू झाला की भरपूर प्रमाणात बाजारात आवळा मिळतो, तर अशा पद्धतीने हा मुरंबा आपण एकदाच बनवून वर्षभर एन्जॉय करू शकतो. अशाच नवनवीन रेसिपी बघायला आवडत असतील तर सर्वात अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी इथे अर्धा किलो आवळा स्वच्छ धुवून सुक्या कापडाने इथे पुसून घेतलेला आहे. आता या आवळ्यांना आपण वाफवून घेऊ. भांड्यामध्ये मी दोन ग्लास पाणी घालून उकळी येईपर्यंत चाळणीमध्ये आपले सगळे आवळे व्यवस्थित सेट करून पंधरा मिनिटे झाकण ठेवून मध्यम गॅसवर आपण हे आवळे वाफवून घेऊ. पंधरा मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकतात आपले आवळे छान शिजलेले आहेत. आवळ्यांचा रंग थोडासा बदललेला आहे. काही आवळ्यांना चिरा गेलेल्या आहेत, म्हणजे आपले आवळे परफेक्ट असे वाफून तयार झालेले आहेत. आता मी इथे गॅस बंद केलेला आहे. आवळे थंड झाल्यानंतर मी इथे कॉटनच्या कपड्याने असं आवळ्यांना व्यवस्थित पुसून घेणार आहे, म्हणजे आवळ्यांमध्ये ओलावा राहणार नाही. आता कढईमध्ये मी इथे सगळे आवळे टाकून घेतलेले आहेत. नंतर एक वाटी गूळ मी इथे बारीक चिरून घेतलेला आहे व व्यवस्थित असं चमच्याने मिक्स करत राहू. पाच मिनिटानंतर आपला गूळ व्यवस्थित वितळून जाईल. नंतर आता आपण याच्यामध्ये चिमूटभर मीठ घालूयात, म्हणजे आपल्या मुरंब्याला छान चव येईल. आता अशाच पद्धतीने आपण हे असं चमच्याने मिक्स करत राहायचं, म्हणजे सगळीकडून आवळे छान शिजले जातील आणि आणि करपणारही नाही. अशा पद्धतीने पंचवीस मिनिटे आपल्याला हे आवळ्याचा मुरंबा व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. बघा, आपल्या आवळ्यांचा रंग देखील बदललेला आहे. व्यवस्थित असं आपण यांना शिजवून घेऊ.
पंचवीस मिनिटांनंतर मी इथे गॅस बंद केलेला आहे. तरीही गूळ आपला अजून इथे शिजतोय. थंड झाल्यावर आपण याच्यावर झाकण ठेवून पंधरा मिनटं मुरण्यासाठी ठेवून देऊ. पंधरा मिनटानंतर बघा आपला आवळा गुलाबजामुनसारखा मस्त तयार आहे आवळ्यांचा मुरंबा. रेसिपी जर थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.